नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी राजाभाऊ उगले आपणासमोर आज काही अंदाज व्यक्त करणार आहे. तसं तर अंदाज आपण रोजच देतो आणि रोज काही हवामानामध्ये बदल होत नाही. आज चार जुलै दोन हजार पंचवीस. मित्रांनो, यापूर्वी आपण सांगितले आहे, जोपर्यंत प्रशांत महासागरातून बंगालच्या उपसागराला बाष्प पुरवठा होत नाही किंवा दक्षिण हिंदी महासागर, पूर्व हिंदी महासागर हे लाल निनाकडे झुकत नाहीत, तोपर्यंत राज्याच्या दक्षिणेकडील भागात पाऊसमान कमीच दाखवत आहे. नवे नवे संपूर्ण दख्खन द्वीपकल्पावर पाऊसमान कमी आहे. तसेच दख्खन द्वीपकल्पाचा जो उत्तर भाग आहे, विशेषतः या उत्तर भागात मराठवाडा येतो आणि या विभागामध्ये सुद्धा पाऊसमान कमीच दाखवलं आहे. साधारणतः ई सी एम डब्ल्यू सारख्या मॉडेलने चिंता व्यक्त केलेली आहे की या भागात एकतीस जुलैपर्यंत समाधानकारक पाऊस नाही. G S G F S या मॉडेलने सुद्धा कुठेही समाधानकारक पाऊस या कालखंडात दाखवलेला नाही. पण मित्रांनो, एक जमेची बाजू आपल्या हाती लागलेली आहे, ती म्हणजे काल गुरुवारी भारतीय हवामान खात्याने दक्षिण महाराष्ट्रात, विशेषतः दक्षिण मराठवाड्यात चोवीस जुलै ते एकतीस जुलैपर्यंत जोरदार पाऊस राहील, चांगला पाऊस राहील असा भारतीय हवामान खात्याचा अंदाज आपल्या हाती लागलेला आहे. आपल्याला भारतीय हवामान खात्याच्या अंदाजाकडे सुद्धा दुर्लक्ष करता येणार नाही, कारण भारतीय हवामान खात्याला दीडशे वर्षाचा इतिहास आहे आणि अलीकडच्या काळात भारतीय हवामान खात्याकडे सुद्धा अतिशय जबरदस्त अशी रडार यंत्रणा आलेली आहे. त्यांचे अंदाज अचूक असतात आणि विशेषतः अलीकडच्या काळात ते अचूक होत आहे. म्हणून आपण या दोन टोकाचे दोन अंदाज आहेत. ई सी एम डब्ल्यू सारखे मॉडेल महाराष्ट्रात विशेषतः पूर्व विदर्भ पाऊस दाखवतात, घाटावर पाऊस दाखवतात, परंतु मध्य महाराष्ट्राचा पूर्व भाग, संपूर्ण मराठवाडा, सोलापूर जिल्हा, नगर जिल्हा, नाशिक पूर्व या भागात एकतीस जुलैपर्यंत कुठेही समाधानकारक पाऊस दाखवत नाही. म्हणजे हे दोन टोकाचे दोन अंदाज आपल्या हाती आलेले आहेत. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी काय केले पाहिजे? तर मी शेतकऱ्यांना एक विनंती करील की शेतकऱ्यांनी आपल्याकडे जसं सिंचनाच्या सुविधा आहेत या सुविधाचा वापर करून या सुविधाचा वापर करून आपल्या पिकांना संरक्षित पाणी द्यावं. मित्रांनो, दहा तारखेपर्यंत आपल्या मराठवाड्यात आणि मराठवाड्याच्या आजूबाजूला हलक्या पावसाच्या सरी होत राहतील. कुठे त्या जोरदार होतील तर कुठे हलक्या होतील, परंतु फारशा फारशी काही तीव्रता त्यामध्ये जास्त नाही. त्यामुळे त्याच्या भरोश्यावर आपल्याला पिकांना सोडता येणार नाही. जसे आपल्याकडे सिंचनाच्या सुविधा आहेत त्यांनी सिंचन करावं. आणि आणखी एक विनंती मी या शेतकऱ्यांना या निमित्तानं करू इच्छितो. मित्रांनो, आपल्या पिकांचा विमा उतरून घ्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. जरी सध्या यावर्षी विमा कंपनीने विम्याचे रेट वाढवलेले आहेत आणि त्यामुळे निश्चितच ते रेट शेतकऱ्याला न परवडणारे आहेत, पण तरीसुद्धा नाईलाज आपला टंचाईचा सामना करायचा असेल, टंचाईच्या कालखंडात आपण आपल्या पिकांचा विमा उतरून घ्यावा अशी एक मी विनंती या निमित्तानं करतो. मित्रांनो, भारतीय हवामान खात्याचा अंदाज खरा ठरावा आणि E C M W W F हे जे मॉडेल आहे या मॉडेलचा अंदाज खोटा ठरावा आणि महाराष्ट्रात धोधो पाऊस पडावा. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीला मी आपणाला हा विश्वास देऊ इच्छितो. आणि निश्चितच या महाराष्ट्रावर पांडुरंगाची छाया आहे, पांडुरंगाची कृपा आहे. आषाढी एकादशी नंतर राज्यामध्ये विशेषतः मराठवाड्यामध्ये चांगला पाऊस पडत असतो आणि ते परत एकदा हा चमत्कार घडावा आणि या भागामध्ये आषाढीनंतर म्हणजेच साधारणतः जुलैमध्ये जे भारतीय हवामान खात्याने तारखा दिलेल्या आहेत या तारखामध्ये जोरदार पाऊस पडावा अशी आपण आशा करू. धन्यवाद. राम राम. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी राजाभाऊ उगले आपणासमोर आज काही अंदाज व्यक्त करणार आहे. तसं तर अंदाज आपण